जय जिजाऊ वधू वर नोंदणी अभियान पलूस, जिल्हा सांगली येथे उत्साहात संपन्न. पलूस तालुक्याच्या सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून जय जिजाऊ वधू वर नोंदणी अभियानाचा भव्य उपक्रम सम्राट टेक्नो हॉल, पलूस येथे अत्यंत प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. यावेळी प्रेरणादायी युवा व्याख्याते ऋषिकेश खरगे, अध्यक्ष दिलीप जाधव, नगरसेवक पलूस नगरपरिषद पलूस, प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध सिने अभिनेते व होम मिनिस्टर फेम संदीप कुडचीकर उपस्थित होते. या अभियानात पलूस शहर व पंचक्रोशीतील हजारो विवाह इच्छुक युवक, युवती, त्यांच्या पालक, सामाजिक कार्यकर्ते यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. संस्थापक अध्यक्ष जयंत दत्ताजीराव जाधव यांनी जयंत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मिरजवाडी व जय जिजाऊ वधू वर नोंदणी केंद्र आष्टा यांनी जय जिजाऊ वधूवर अभियानामागील उद्दिष्टे, समाजाभिमुख दृष्टिकोन व विवाह व्यवस्थेतील बदलाची गरज यावर सखोल मार्गदर्शन केले.
माझा नमस्कार. पहिल्यांदा मी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंना पहिल्यांदा मानाचा मुजरा करतो आणि ज्या माऊलीनं आपल्या सर्वांना छत्रपती शिवरायांच्या स्वरूपात स्वराज्य दिले आणि ज्या ज्या धर्मवीर संभाजीराजांनी हे स्वराज्य सांभाळलं त्या दोघांनाही मी मानाचा मुजरा करतो, त्यांना वंदन करतो. आणि आज ह्या ठिकाणी जे आपले आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक दिलीप जाधव साहेब आहेत, आता ह्या सरांनी सगळ्यांनी सांगितलंय की त्यांनी काय काय आम्हाला दिले ते बरोबर आहे, त्यांनीही दिलं आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं आम्हाला अतिशय उत्तम प्रकारे मदत केली आहे. ह्या ठिकाणी त्यांना दिलीप जाधव साहेबांच्या पण चरणाला मी वंदन करतो आणि त्यांच्या टीमला पण मी धन्यवाद करतो. आणि ह्या ठिकाणी मला मी कॉम्प्युटर क्षेत्रातला माणूस आहे, म्हणजे मी टेक्निकल तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकतो, पण ह्या ठिकाणी जे माझे गुरुवर्य आहेत ऋषिकेश खरगे सर आहेत, गुरुवर्य संदीप कुडचीकर सर आहेत आणि माझे मित्र जे आता व्हिडिओ बनवायला लागलेत आबा, म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण महाराष्ट्राला जाणार आहे. आणि हे जे अभियान आहे मा आऊसाहेब जिजाऊंच्या नावानं आम्ही चालू केले आणि ह्याच्यामध्ये कुठलीही फसवणूक होणार नाही, तुम्हाला ह्यामध्ये न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न होणार आहे आणि त्या पद्धतीने हे कार्य चालणार आहे. सरांच्या सांगण्यावरून इथं सगळी ज्येष्ठ मंडळी आले आहेत, काही पदाधिकारी असतील, काही ज्येष्ठ नागरिक असतील, काही ह्या ठिकाणी प्रतिष्ठित लोक असतील. आता मला यांची नावं पण माहीत नाहीत, पण ह्या सर्वांच्या पण चरणांना मी वंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या चरणाला मी वंदन करतो. मी काय फार मोठा माणूस नाही, फक्त एक विचार घेऊन आम्ही सर्व ही इथं बसलेली सगळी मंडळी आहेत, फक्त एक विचार घेऊन चालू आहे आणि ह्या विचाराला तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. एवढंच मी तुमच्या सर्वांना सर्वांच्या चरणी चरणी वंदन करून मी सांगतो. तर आता आपण जे जय जिजाऊ वधूवर नोंदणी अभियान जे आपण चालू केले, आता काळ बदललाय सर. म्हणजे पूर्वी बायोडाटा दिलं त्याच्या फायली अपडेट व्हायच्या आणि त्या ठिकाणी तुम्ही येऊन त्या फायली चाळून बघू शकत होता, बरोबर. आज या पलूस शहराची लोकसंख्या किती आहे हो? पन्नास हजार. आणि आपल्या हॉलमध्ये लोक किती आहेत हो सर?
हा, या संपूर्ण पलूस शहराची जाहिरात केली आहे, पण इथं आल्यात तर लोक तेवढी नाही, पण लोकांना वेळ नाही हो यायला. पण आज ही गरज आहे. तुम्ही इथं आल्यानंतर ज्या चर्चा तुमच्या तुमच्यात होणार आहे, तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे, त्यातच लग्न होणार आहे. कारण आज लग्न होण्यात म्हणजे चर्चाच नाही आहे तो. आता मी वधूवर सूचक आहे, मी पण ह्यात काम केले, पण आता मला एवढ्या ह्यांच्यासारखं बोलता येत नाही, कारण मी टेक्निकल माणूस आहे. मी तुम्हाला आता ही नोंदणी ऑनलाईन करायची आपल्याला, म्हणजे ह्याच्यामध्ये जी स्थळ आहेत तुम्हाला सगळी ऑनलाईन तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जो युजर नेम पासवर्ड मिळणार आहे त्याच्यामधनं ते तुम्हाला स्थळ बघायचे आहे आणि त्या स्थळाशी थेट संपर्क साधायचा आहे. तुम्ही तुमची संपूर्ण माहिती त्यांना द्यायची आहे. भले तुमचं जाणं येणं असेल ते सगळं तुम्ही बघायचं स्वतः. तुमचं लग्न ठरलं तर आम्हाला रुपया द्यायचा नाही. तुमचं लग्न ठरलं तर आम्हाला फक्त आम्हाला लग्नाला बोलवा, आमच्या ह्या अभियानाच्या माध्यमातून तुमचं लग्न झाले हे ह्या महाराष्ट्राला समजेल, एवढीच गोष्ट करा. आणि सरांनी जसं सांगितले, आम्ही असे बरेच उपक्रम करायला लागलोय. म्हणजे हे जे आम्ही करायला लागलोय, आमची जयंत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहे, त्याचा संस्थापक अध्यक्ष मी आहे, व्यवस्थापक संदीप कुडचीकर सर आहेत. तर हे सगळं जे आम्ही करायला लागलोय, पाहिजे तर तुम्ही त्याला तुमची इच्छा असेल तर मदत करा, जे आम्ही समाजासाठी करायला लागलो यासाठी हेच फक्त तुम्हाला मी हे करतो. आणि आता ह्या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांच्या नोंदण्या आपण ऑनलाईन करायच्या आहेत. ज्यांना त्या नोंदण्या करणं जमत नाही, माझा नंबर आहे इथं, किंवा इथं या तुम्ही इथं ह्याचा फोटो काढा, त्याच्या त्या नंबरवरती त्याचा फोटो बायोडाटा पाठवा. इथं तुम्ही नोंदणी करा, तीनशे रुपये नाव नोंदणी फी, नाव नोंदणी फी इथं भरा, जमा करा. आणि त्या मुलाला मी लिंक पाठवीन, जसं समजा जो कोण ऑनलाईन करणार आहे त्याला तो तिथनं भरल, तिथनं मला ते सगळी त्याला मी इथनं अप्रुव्हल देतो, बरोबर आहे. आणि ज्यांना नोंदणी करणं शक्य आहे.